नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने आलू बैंगन मसाला कसा करायचा ते, अगदी झटपट आणि फटाफट. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी काय करायचं आहे, एक चमचा आपण तीळ घेणार आहोत. एक मोठा चमचा भरून मी तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये एक छोटी वाटी मी किसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि आता हे आपण छान असं भाजून घेणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे ही. सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपल्याला वांग्याची भाजी तर खायची असते, परंतु भरलं वांगं करायला खूप वेळ लागतो. मसाला करा, मग त्यात मसाला भरा आणि त्यानंतरची प्रोसेस, त्यासाठी हा एक उत्तम पर्याय. भरपूर सारा लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता घ्यायचा आहे, हे सगळं छान असं भाजून घ्यायचं आहे. लसणाचा वापर या ठिकाणी थोडा जास्त केलेला आहे. छान असं सगळं भाजून झालं की पाणी न घालता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ते सगळं वाटून घेणार आहोत. आता एका कढईमध्ये आपण तेल घालायचं आहे. जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी करून यामध्ये दोन मोठे बारीक चिरलेले कांदे घालणार आहोत. कांदासुद्धा आपण छान असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये आपण वाटून घेतलेला जो मसाला होता तो मसाला घालणार आहोत. तीळ, खोबरं, लसूण आणि कढीपत्त्याची पानं. पाणी न घालता हे छान वाटून घेतलेलं आहे. हे वाटण आपण यामध्ये घालायचं आहे. वाटणसुद्धा छान परतून झालं की यामध्ये सुके मसाले घालायचे आहे. यामध्ये हळद घालायची आहे, एक चमचा धणा जिऱ्याची पूड, एक चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि एक चमचा यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे. काळा मसाल्याचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर. छान एकदा आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, जेणेकरून तुमचा जो मसाला आहे तो जळणार नाही यासाठी. थोडंसं गरम पाणी घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. आता यामध्ये एक मोठा बटाटा घेतला आहे, त्याची सालं काढून घेतलेली आहे आणि उभा उभा मी चिरून घेतलेला आहे. तो आता यामध्ये आपण घालणार आहोत. सगळ्यात आधी बटाटा मी थोडासा शिजवून घेणार आहे एक 5 ते 7 मिनिटं आणि नंतर वांगी यामध्ये घालणार आहे. बटाटा शिजायला वांग्यापेक्षा थोडासा जास्त वेळ लागतो, यासाठी तुम्ही बघू शकता या ठिकाणी बटाटा छान असा शिजलेला आहे. आता यात आपण वांगी घालणार आहोत. एक 6 ते 7 मीडियम साईजची वांगी होती, ती मोठे मोठ्या तुकड्यांमध्ये मी चिरून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग आपण यामध्ये ती घालायची आहे. आता यामध्ये मी घालणार आहे मीठ, चवीपुरता मीठ आपण घालणार आहोत.
थोडंसं गरम पाणी घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि एक 5 ते 7 मिनटं वांग्याला छान अशी आपण एक वाफ आणून घ्यायची आहे. वांगी छान अशा शिजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता या ठिकाणी 5 ते 7 मिनटं झालेली आहे. थोडंसं पाणी मी यामध्ये ॲड केलं होतं आणि आता यामध्ये 2 मोठे चमचे दाण्याचं कूट घालायचं आहे, जेणेकरून भाजी जी आहे ती छान अशी दाटसर होईल. दाण्याचं कूट घातला की आपण हे मिक्स करायचं आहे. एक 2 मिनटं याला छान अशी उकळ आणून घ्यायची आहे आपण. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आपण घालणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर घातली की आपली भाजी जी आहे ती छान अशी तयार होणार आहे. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमच्यापैकी बरेच जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच. बाय.